I I T बॉम्बेचे मुंबई केले नाही म्हणून मी आपले आभार मानतो, असं निर्लज्ज विधान केंद्रीय विज्ञान व तंत्रज्ञान मंत्री जितेंद्र सिंग मुंबईत येऊन करतात. मराठी, मुंबई आणि महाराष्ट्र याचा अपमान करण्याची आणि यांना हिणवण्याची एकही संधी भारतीय जनता पक्षाचे नेते सोडत नाहीत. या केंद्रीय भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचे बूट चाटणारे अमित साटम आणि आशिष शेलार, आपण कुठल्या बिळात लपून बसलेला आहात? या वंदनीय बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळाजवळ या, पश्चाताप करा, नाक घासा आणि माफी मागा. या पद्धतीचं विधान करून मराठी माणसाच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम आपल्या नेत्यांनी केलंय. आहे का हिंमत आशिष शेलार आणि अमित साटमांमध्ये की आपल्या नेत्याचा जाहीर निषेध करायचे? जितेंद्र सिंग, पुढच्या वेळी आपण ज्यावेळी मुंबईत याल त्यावेळी आपला उचित सन्मान आणि सत्कार करण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेना नक्की करेल.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.